आले पण ऐकताले महाभारतात की एकूच नरकासूर आशिल् हालीच विजय सरदेसाय म्हणतात ते नरकासूर हे खरकासूर सर प्रतिक्रिया <laughs> तुमची <laughs> आज पाडवो पाडवं मातसो उत्सव असं जाऊन सगळ्या गोंयचे जनतेक खबर असा कोण नरकासूर आणि कोण देवाचे भक्त ते हावे ताजे उलून किंवा विटाळ ह जे कोण नरकासुर असा ते नरकासुर रातचे जागे जातात आणि दुसरे दिवस सकाळच्या आमचे म्हणजे जे आम्ही देवाक मानतात श्री मानतात त्यांचा सण सुरू तो सण सुरू झाला आणि आज गोरवांडो त्या निमतान जी माता असा गोमाता जिच्यापासून जी आवय सगळे सगळे दिता म्हणजे आम्ही दोन गोष्टी जिथे पोहोचले जे असा गोय सगळ्यात बातपण देतात एक लहान आणि दुसरी गाय कारण जसे माड आपले काहीच भारतात जे सगळे देतात तसेच गाई जे असं शेणा पासून म्हणजे पौष्टिक दुधापासून शेणापर्यंत त्या गोरवा पाडव्याच्या निमित्तान आज गोवर्धनी पूजा असा सगळे देवांनी सुद्धा गोमातेची पूजा केलेली असा त्यांना आईच्या दिसाचे निमित्तान जे आमचे पारंपारिक जे दाज असा ते दाज सांभाळपी या सगळ्या आसा श्री भूमिका देवी सांस्कृतिक मंडळ जे आसा त्या मंडळाचे सगळे वांगड्याचे पू करता करतात आणि आमच्या बरोबर आसा जी तारोळकर दयानंद सुपटे मध मित्र सीताराम परब लक्ष्मीण आणि बाकीचे सगळे वांगी सिद्धेश पेडणेकर सगळ्यांच्या वतीनं समेस्त गोयकारांक आयच्या गुरुवारच्या पाडव्याच्या येस थँक्यू सर